बहिणीनं काल रात्री व्हिडिओ काढला नाही, त्याचं कारण आहे आम्ही गेलतो काल बारामतीला रविदादाकड. तर रविदादाला जाऊन भेटून शिना काल आलो. जरा म्हणजे कसं झालंय, ते आजारी असल्यामुळं दवाखान्यात होतं, त्यामुळं आम्ही त्यांना जाऊन भेटून आलो. आणि तिथला व्हिडिओ काढायचा होता, पण कसं आहे माहिती आहे का, आपण खास माणसासाठी गेलतो, आपल्या म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्या मनात माया प्रेम आहे, माणुसकी आहे, त्यामुळे आपण गेलतो. त्यामुळे मी ह्यांना म्हणलं आपण व्हिडिओ फिडिओ काढायचं नाही, व्हिडिओ काढल्यावरच मोठीपणा आहे आणि खरंच आम्ही इथं आलोय हेच असं दिसत नाही.
दाखवून द्यायचं नाही हो.
हा, की म्हणलं नको म्हणलं. आणि खरंच दादांचा स्वभाव एक नंबर आहे. म्हणजे गेल्यावर म्हणायला लागलं, तुम्ही जर मला फोन केला असता ना, मी तुम्हाला इथं येऊच दिलं नसतं, एवढ्या लांब यायची काहीच गरज नव्हती. तर आम्हाला संध्याकाळचे 6 वाजले होते तिथं जायला. तिथनं आम्ही कमीत कमी 2 वाजता हल्लो होतो काल. पप्पा आलं तर तुम्हाला तर सगळ्याला माहीत आहे, पप्पाला वाटतं लावलं आणि बघा गेली मी ह्यांना घेऊन शिना म्हणलं जावं लागतं, तर ह्यांनी म्हणलं तर जावं लागते तर चल जाऊन शिना येऊ. कसं आहे माणूस की जपावं लागते हो कुठं तर, आपलं तुपलं म्हणलं तर हाय. अहो दुनियात काय कसं चालू आहे माहिती आहे का, दिलं घेतलं तर मग माझं तुझं म्हणतंय माणूस, दिलं घेतल्यापेक्षा पण माणूस की मोठी आहे. जाऊन आल्यानंतर ना बघा त्यांचा सगळ्याला माहित आहे खरं तीच हॉटेल जेवण करा म्हणत होते ताई. गेल्या गेल्या आधी म्हणले जेवण करा, पाण्याची बाटली आणून दिली हॉटेलवर असून शिना, त्याला म्हणायचं माणूस की. फोन आला दादांचा, त्यांना जेवल्याशिवाय तिथनं हलू देऊ नको. नाही म्हणलं दादा आम्हाला पहिल्यांदा तुमच्याकडे यायचं आहे, आधी तुमची गाठ भेट घ्यायची आहे, परत माघारी जाऊन जेवण करा येईल म्हणलं. आणि तिथे गेल्यावर पण खवळायला लागलं, जेवून यायचं असतंय तर तसं झालाय दोघं. येताना ह्यांच्या हातात हात दिला, दमानं जावा म्हणलं. म्हणजे काळजी कशी काळजी करतात बघा, खरंच लय माणुसकीच आहे दादा ते.
नाही, दादांचा स्वभाव खास आहे बघा आणि फ्रेंडली आहे इथं. आणि ताईचा बी तसाच स्वभाव आहे.
बिनधास्तपणे
मी एकाचे कौतुक करतो आणि एकाचं करत नाही असा विषय नाही. कारण दादा होतं साई हॉस्पिटलला ॲडमिट आणि बारामतीत आम्ही पहिल्यांदा गेलेलो. आम्हाला हॉस्पिटलच गाव ना हो, हॉस्पिटल गाव ना.
पहिल्यांदा
आम्ही कमीत कमी एक तास वेस्ट फिरलो MIDCतनं.
लय फिरलो. हा,
आणि तिथं कसं आहे MIDC A B असं काय जे फंक्शन पडलेलं आहे तर ते आपल्याला काय माहीत ना की हॉस्पिटलला कुठल्या मार्गानं कुठं जायचं ते.
अहो कसं झालं माहित आहे का, म्हणजे हॉटेलमध्ये गर्दी भरपूर होती आणि दादा नसल्यामुळं ताईंवर भरपूर असा लोड पडला होता. तुम्ही सांगा, असं म्हणजे घरातलं नसताना सगळं जबाबदाऱ्या पार पाडायचे म्हणजे जरा टेन्शन आहेच की. त्यांची धावपळ होती, त्यांना म्हणजे कुठलं काम करायचं कुठलं काय नाही, कुणाला काय सांगायचं, असं असताना सुद्धा त्यांनी आम्हाला तिथं 10 मिनिटं दिली. ह्याला खरी माणुसकी म्हणायची. खरंच गड्या मानलं मी काल त्यांना.
तर रात्री आम्हाला तिथनं निघायला वाजल्या होत्या बघा साधारण एक 7:30 तर तिथंच दवाखान्यातच वाजल्या होत्या.
आणि त्यात दादा म्हणलं तुम्ही जर फोन करून आला असता, म्हणजे मला मी येणार आहे म्हणून फोन केला असता तर मी तुम्हाला येऊ दिलं नसतं. कारण दादानी बरेच असं म्हणजे भेटायला नकोच म्हणून सांगितलं, येईल त्याला पण नको म्हणून सांगितलं.
दादांनी खरं म्हणजे सांगितलंच नाही लवकर काय झालं काय नाही. पण कसं झालं, आमचा फोन असतो एक 2-3 दिवसाला, त्यामुळं फोन लावला जरा, तर दादाने म्हणजे ह्यांनी विचारलं असं का आवाज येतो, तर दादानी असं नाही असं झालं म्हणून सांगितलं. का सांगितलं? कुठं तर त्यांनी आपल्याला त्यांच्या मनात जागा दिली आहे, त्यामुळं आपल्याला सांगितलं का नाही हो?
त्यांनी सांगितलं. मग सांगितल्यावर आमचा त्या दिवशी जायचा निर्णय होता, पण आम्ही केलता दुपारच्या 3 वाजता फोन. त्यामुळं आम्हाला म्हणलं आता जर आपण निघालो तर 6-7 वाजा तिथं येणं काही होणार नाही, म्हणून त्या दिवशी आम्ही ते कॅन्सल केलं जाण्याचं. आणि काल बी सकाळी निघाल्यावर सासरे बुवाचा अचानक फोन, मी यायला लागलो आणि घर सोडून कुठं जाऊ ना आम्ही असतो. सासरे बुवानी खाल्ला 12-1 वाजेपर्यंत टायमिंग. परत आम्ही तरी पण सासरे बुवा गेल्यावर 2 वाजता घर सोडलं बघा. होता होईल एवढ्या फास्ट गेलो आपलं.
त्यामुळं माझा संध्याकाळचा का रात्रीचा व्हिडिओ पण पडला नाही, यायला उशीर झाला. तिथनं आलो, लेकरं बसलेली होती, परत आम्ही यास तर पोरं जेवली नव्हती, जेवण आल्यावर चौघांनी मिळून केली. आणि मग बघा सगळी काय असतील ती भांडी पडली होती तशीच ठेवून गेलती. त्या रातच्या मला 11:30 12 वाजल्या. ह्यांनी मोटर चालू केली, हिटर भरला, सगळं काय असेल ते ह्यांनी पण केलं. मी आपण परत म्हणलं सकाळी पारी पोरांचं डबं हे असते तर घ्या हो भांडी फिंडी घासून. तर हे चालू आहे असंच आपलं बघा. दिवाळीच्या आधी ह्यांना म्हणलं काय आज दिवसभर काय होईल ते घ्यायचं वडून शिना. घरी बसण्यापेक्षा इथं आपण जरा 3 ते 4 तास दिलं तर दोघाचं दोन दोन सारं किमान 5-6 सारं तर होते का नाही संध्याकाळच्या 5 वाजूस तर.
अहो अजून ये दोघाची एक एक पात लागली ना, आणि इकडलं झालंय अर्धवट तोडून नेलेलं आहे थोडंफार मकवान, ते जर आपण तेवढं मोडलं तर निम तुकडं झालं.
निम्म होतंय. अहो ह्याच्या जीवावर काय मी म्हणते 2-4 पुतडी इकून तेवढा सणासुदीचा बाजार तर भरा येईल, दुसरं राहिलं होय.
होतंय होतंय काय तर पोटापुरता आधार होतोय. पहिलं वाटायचं काय होत नाही, कारण मकत काय नाही, मका तिकडं झोपली असं वाटायचं. पण खरं सांगायचं झोपलेलं कणीस जर उचलून घेतलं तर त्यात सगळं तगार जाईल, उगवून आलेलं जाईल, त्यात काय नाही, राम म्हणून काय राहिला नाही.
हे असं आहे का नाही? म्हणून कसं आहे माहिती आहे का, आपण कष्ट करतोय, आपल्याला काहीतरी 4 रुपये मिळेल, आपल्याला काहीतरी पुढं उपयोगी येईल, पुढं आपल्याला भांडवल होईल, म्हणून आपण काय करतो गुंतवणूक करतो शेतीत. पण या निसर्गाच्या पुढं कोणाचंच काय चालत नाही, आहे का नाही? काय असेल ते असेल, देव भगवंत थोडं लय राहिलं थोडं तरी आपल्याला दिल का नाही? टेन्शन घेऊन तर काय करता सांगा की, रोजच टेन्शन आहे, रोजच्याच अडचणी आहेत त्या. कुठपर्यंत त्या अडचणीला सामोरं जायचं, कुठपर्यंत? मस्त सगळी असते ती, पण अडचणीच्या वेळेला कोण नसतंय. खरा अनुभव जेव्हा आपण अडचणीत पडतो ना तेव्हाच येतो की बाबा खरंच आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. त्यावेळेसच कळतं.
आता ह्यातला एक सांगायचा मुद्दा मेन राहिला बरं का, हिनं सांगितलं पण सांगण्याचं एक तात्पर्य, कारण आम्हाला ती MIDC गावली नाही म्हणून आम्ही 1-1.5 तास फिरलो, आमच्या गाडीतलं तेल संपलं आणि सत्य परिस्थिती आमच्याजवळ पैसे नव्हतं.
पैसेच नव्हतं काल. मग ह्याला त्याला फोन केला, परत भावाला केला, भावाला म्हणलं ना द्या पैसे नाही तर. अक्का म्हणलं थांब ग पैसे नाही तर म्हणली पिया तू गाड्या वाजते त्या कुठं आहे, तू गाडी उभं कर म्हणला, तू अक्का आधी कुठं आहे सांग म्हणलं. भावानं माझ्या 500 रुपये लगेच सोडलं. अगं म्हणलं अक्का आधी तर फोन करायचा, किती रात्र झाली आज जेवण हे केलं. अरे नाही म्हणलं घरनं पोरांचा फोन येतोय, जायचं आहे पाडदिशी. खरंच त्या काल मला पण लय वाईट वाटलं. पैसे माझ्यापाशी पण होतं, काय झालं गडबडीत मी घरनं न्यायचं ध्यानात नाही माझ्या, माझ्याजवळ असते तर कोंबड्याचं म्हणा इकडं तिकडं कशाचं ना कशाचं माझ्यापाशी असते तर 1000-500 असतातच. पण ते काल नसल्यामुळं
आणि आमची चुकभूल काय झाली, मी हिला कपडे घालताना सांगितलं तुझ्याजवळ काय असतील ते 1000-500 घे, माझ्याजवळ आहे तर 500-700, जाऊन येऊया. होय म्हणली. आणि हिनं काय केलं, हिच्या पैसे जी घ्यायचं पैसे ती हिनं घेतलंच नाही, त्या गडबडीत तसंच राहिलं, हिच्या पर्समध्ये तसंच राहिलं, पर्स संग घेतली नाही. आणि तिथं गेल्यावर परत म्हणते अहो म्या घरनं पैसे आणलं नाही. तर मग मला सांगा 500-700 रुपये तर आपण घर सोडलंय काय म्हणून लागत नाही.
ह्यांच्यापाशी 1000 होतं, माझ्यापाशी 1000 म्हणलं 2-1 हजार असा होतं नडीतुडीला. गाडीला तेल आलं 500-600चं. माणसं सगळी बाहेर घराच्या बाहेर पडल्यावर माणसापाशी पैसेच लागते. तर ते ह्यांच्यापाशी होतं किती 400चं, माझ्यापाशी माझ्या देखील तेल टाकलेलं तेवढं तर माहित आहे, ह्यांच्यापाशी किती होतं काय नाही मला माहिती.
माझ्याजवळ 700 होतं, 1000 होतं, त्यातनं घरात बाजार नाही म्हणल्यावर लेकरांना मी सकाळ दूध वाढायला गेल्यावर दिलं होतं 300 रुपये, काय नसेल ते आणा म्हणलं होतं.
भावानं लगेच सोडलं बहिणीनं, आला म्हणायचं भाव, भावाशिवाय खरं कोण नसतंय कोणाचं. खरं कळलं काल मला, जेव्हा मी अडचणीत पडली ना, एक फोन केला माझ्या भावाला, गाड्याचा आवाज ऐकला, लगेच पैसे म्हणलं पडले तर बघ म्हणला पाडदिसनं. आणि एवढ्या अडचणीत पडस तरुण करोस तर झोपी बिपीत असतीस का म्हणलं, तू काळजी करत नाही कुठल्या गोष्टीची, काय नाही, कशाला काळजी करायची, आपलं पाठीशी आपला भाव असल्या.
नाही पहिल्यांदा आमच्या कुठं ही चूकभूल झाली बघा, कधी होत नाही, पण ही ज्या गडबडीत हिनं जी घ्यायचं ती राहिल्यामुळं लय मोठा घोटाळा झालता.
नडला का तुम्ही? नडला का?
पण कसं झालतं, घोटाळा होऊनच्या होऊन अडचणी वेळेस कोण उपयोगी आलं हे तर तुम्हाला तिनं सांगितलंय.
नाही माझा भाऊ आलाय. अहो अक्का म्हणलं, अक्का नुसतं म्हणलं ना तिथं अक्काचा आतडं नुसतं तडपड होतंय, नुसती तडपड नुसतं अक्का जर म्हणलं तर. माझा जीव खरं बहिणीनं माझ्या दोन्ही भावांवर लय आहे, लय म्हणजे अप्पाट जीव आहे माझा त्यांच्यावर. त्यांच्या डोळ्यात नुसतं मला पाणी जर दिसलं ना मला काय होतं काय कळत नाही, कुणी त्यांना काय वाईट बोलू नये असं वाटतं मला. ह्यांनी जर एखाद्या बाहेर चेष्टेनं जर खवळायला लागलं बोलायला लागलं तर ह्यांना मी लगे म्हणते अहो लेकरासनी काय बोलू नका. ह्यांनी म्हणते दादा आता तुझं भाऊ बारकं नाही तर राहिलं, लग्नाला आले तर लगीन झालं एका भावाचं, तरी पण तुमची माया असली कसली.